आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक नऊमध्ये योगिता भामरे यांना उत्स्फूर्त प्रतिसाद. सटाणा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक नऊमधून शिवसेनेचे उमेदवार म्हणून रिंगणात उतरलेल्या योगिता भामरे यांच्या प्रचाराला सध्या प्रचंड उत्साहाने प्रतिसाद मिळत आहे. धनुष्यबाण या निशाणावर निवडणूक लढवत असलेल्या भामरे यांना प्रभागातील मतदारांकडून मोठ्या प्रमाणात साथ लाभताना दिसत आहे. दररोज सकाळपासून उशिरापर्यंत सुरू असलेल्या घरगुती भेटी, गल्लीबोळातील संवाद व विशेष महिला संपर्क उपक्रमामुळे त्यांच्या प्रचारात आणखी उभारी आली आहे. उल्लेखनीय कार्य केलेल्या योगिता भामरे यांची प्रतिमा प्रभागात आधीपासूनच सकारात्मक आहे. त्यातच त्यांचे पती मंगेश भामरे यांच्या समाजकार्याची भक्कम पार्श्वभूमी, सातत्याने केलेली समाजसेवा, नागरिकांशी दांडगा संपर्क आणि सर्वसामान्यांमध्ये निर्माण झालेला विश्वास यामुळे मतदारांचा कल अधिकाधिक त्यांच्या बाजूने झुकताना दिसत आहे. प्रभागातील तरुण मतदार, महिला तसेच ज्येष्ठ नागरिक यांच्यात योगिता भामरे यांच्या प्रचाराची खास चर्चा असून अनेकांनी खुलेपणाने त्यांना पाठिंबा व्यक्त केला आहे. विकास कामांची हमी, सुशिक्षित व पारदर्शक नेतृत्वाची गरज आणि प्रभागातील दीर्घकालीन प्रश्न सोडविण्याच्या त्यांच्या भूमिकेमुळे या निवडणुकीत त्यांना मजबूत आघाडी मिळत असल्याचे स्थानिकांचा अंदाज आहे. प्रभाग नऊमधील वाढता उत्साह पाहता योगिता भामरे यांच्या बाजूने निवडणुकीचे समीकरण झुकत असल्याचे स्पष्टपणे जाणवू लागले आहे. बागलाण वृत्तांतसाठी चीफ.